MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आपण पाहत आहोत महा बिझनेस, MUS Maratha उद्योजक सारथी प्रतिष्ठान प्रेझेंट्स महा बिझनेस. हा कार्यक्रम आपण दर्शकांसाठी घेऊन येत असतो. विविध क्षेत्रातील वेगवेगळ्या उद्योजकांना आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून भेट करून ओळख करून देत असतो. असेच महिला उद्योजिका आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं प्रथम महासंघर्ष न्यूजमध्ये स्वागत करूयात. मॅडम नमस्कार, महासंघर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आपल्याबद्दल आमच्या दर्शकांना माहिती सांगा आणि आपल्या व्यवसायाबद्दल थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम नमस्कार. माझे नाव अभिलाषा जाधव जगदाळे. माझं कळंबोली येथे केक कॉर्नर या नावाने केक शॉप आहे आणि सोबत मी मोरिया या नावाने बलून डेकोरेशन इव्हेंट प्लॅन करते.
हा जो व्यवसाय आहे तुमचा, एक महिला उद्योजिका म्हणून या व्यवसायात आलात, कशा प्रकारे हा व्यवसाय तुमचा आहे थोडक्यात माहिती सांगा.
बेसिकली मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. 3 वर्ष मी ॲज अ डिझायनर म्हणून इलेक्ट्रिकल फील्डमध्ये जॉब केला आहे. कोरोनानंतर लग्न झालं आणि लग्नानंतर मी विचार केला की किती दिवस जॉब करायचा ना, मग किती दिवस जॉब करायचा तर काय करूया, तर मी विचार केला की बिझनेस लाईनला येऊया, पण नक्की कोणती फील्ड? तर माझी आणि मिस्टरांशी चर्चा झाली, तर तेव्हा आम्हाला केक शॉप ही एक असं सिंगल हँडेड चांगला ऑप्शन वाटला. म्हणून मी थोडंसं घरी प्रॅक्टिस केलं, थोडं शिकले आणि मी घरी येऊन केक बनवायला चालू केले. घरून केक बनवायला चालू केले, पण आता हे सेल कुठं करायचे, शिकले सर्व झालं. मग आम्ही शॉप घेतलं एक छोटंसं, एक छोट्या रेंटमध्ये एक शॉप घेतलं आणि एक ट्रायल म्हणून आपण केक शॉप टाकलं. सोबत तिथे मी सुरुवातीला डेअरी प्रोडक्ट्स वगैरे ठेवले, माझे स्वतःचे केक ठेवले. जसजसं मला कस्टमरचा रिस्पॉन्स येत गेला, मी कस्टमरांची मनं जिंकली, त्यांना आपली सर्व्हिस आवडली, क्वालिटी आवडली, त्यानुसार मग स्वतःचं आपण किचन चालू केलं. मग किचनमध्ये मी किचन आणि काउंटर दोन्ही सांभाळू शकत नव्हते, म्हणून मी मदतीला माझे भावंड आणले गावाकडून आणि आम्ही असं भाऊ, मिस्टर, मी, भाऊ, बहीण असं मिळून आम्ही केक कॉर्नर हे सेटअप उभं केलं. सोबत मी हळूहळू आता बलून डेकोरेशन पण स्टार्ट केलं आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व टाईपचं बलून डेकोरेशन इन करून मिळेल.
मॅडम, आपण जे हे उद्योग सुरू केला आणि आपल्या भावंडांनाही एक रोजगार मिळवून दिला, आपण गावाकडून त्यांना इथे घेऊन आलात आणि त्यांनाही कुठेतरी स्टार्टअप आणि एक संधी दिलीत आपण, आणि आपण एक इंजिनियर आहात आणि या बिझनेसमध्ये आलेला आहात. नक्कीच आमच्या दर्शकांना हा एक तुमचा आदर्श घेण्यासारखा आहे. आपण बिझनेस जर पाहिलं तर बिझनेससाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते मार्केटिंग. तर हे मार्केटिंग कशा पद्धतीने तुम्ही केलं?
सर्वप्रथम मार्केटिंग मी असं केलं की मी स्वतः एकटी शॉपवर होते. मिस्टरांचा जॉब, मिस्टर संध्याकाळी 7 नंतर यायचे. मी एक 6 महिने न सुट्टी घेता, न शॉप बंद करता मी चांगलं हे केलं, म्हणजे कस्टमर जपले. त्यानंतर एक मुलगी मी जॉबला ठेवली, जी माझी मावस बहीण होती. त्यानंतर तिला जॉबला ठेवलं. मी दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत आपल्या केक कॉर्नरचे पॅम्पलेट वाटायला जायचे. तिला शॉपवरती सर्व अरेंज करून मी पूर्ण कळंबोलीमध्ये रोडवर उभं राहून प्रत्येक कस्टमरला इन्फॉर्मेशन द्यायचे, पॅम्पलेट वाटायचे. असं करत करत एक एक कस्टमर जोडला गेला. पर्सनली मी जोडला तो कस्टमर. त्यानंतर ते कस्टमर शॉपवरती यायला लागले. आपली सर्व्हिस, अगेन आपली सर्व्हिस क्वालिटी आणि पाहिल्यामुळे आणि आम्ही एक म्हणजे कोणीही कस्टमर आलं तर आम्ही कॉम्प्लिमेंटरी देत होतो. सर्वप्रथम तुम्ही टेस्ट करा, घ्या किंवा नका घेऊ, पण आमचं टेस्ट सांगा कशी वाटली. ही गोष्ट सर्वांना खूप आवडली. आणि
मॅडम, आपण किचन स्टार्ट केलं आपल्या केक शॉपमध्ये, तर याचा फायदा ग्राहकांना कशा पद्धतीने होत गेला?
मी किचन सर्वप्रथम मी घरून केक बनवून आणायची, पण तेव्हा मला लोडही जास्त व्हायचा आणि मी सिंगल, म्हणजे मी एकटी असल्यामुळे मला खूप त्रास व्हायचा, हेक्टिक व्हायचं. म्हणून मग मी किचन शॉपमध्येच चालू केलं आणि हळूहळू थोडं मॅनपॉवर वाढवत गेली. गावाकडून भावंडे होते ज्यांची 12वी झाली, कॉलेज करतात, मग त्यांना घेऊन आणली. त्यांना ते आता सध्या नाईट कॉलेज करत करत मला मदत करतात, म्हणजे त्यांचं स्वतःचंही उदरनिर्वाहही होतं.
उदरनिर्वाह होतो, कमवा आणि शिका.
Yes.
Madam, आपण जी क्वालिटी देता ती कशा प्रकारची वेगळी अशी आहे?
आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे फ्रेश केक बनवतो आपण. फ्रेश केक म्हणजे त्याच दिवशी आपण फ्रेश ब्रेड बेस बनवतो केकचा, स्पंज, आणि नंतर आपण फ्रेशली इथेच केक बनवतो. त्याच्यामध्ये पण चांगल्या उत्तम प्रकारच्या क्वालिटीचे प्रोडक्ट आपण वापरतो. चॉकलेट केक आहे तर त्याच्यामध्ये आपण क्रीम वगैरे मिक्स नाही करत, तर प्युअर चॉकलेट ठेवतो. क्रीमवाले असतील तर क्रीमवाले. तसं आपण कस्टमरला सांगतो की या केकमध्ये अशी क्वालिटी आहे, त्या केकमध्ये तशी क्वालिटी आहे. सर, आपल्याकडे एखादा लहान मुलगा जरी आला तरी 10 रुपयेपासून केक तो 400, 500, 600 रुपयेपर्यंत आपण हाफ KG cake देतो. म्हणजे 10 रुपयेपासून चॉकलेट बॉल आहेत, डेझर्ट्स आहेत, मूज ग्लास आहेत, पेस्ट्रीज आहेत, अशा लावा केक आहे, ब्राउनी आहे, अशा वेगवेगळ्या टाईपचे आपण केक देतो.
आपण याचं मार्केटिंग करण्यासाठी अशा कोणकोणत्या संस्थेशी जोडलेले आहात?
असं मार्केटिंग करण्यासाठी मी आता एक वर्षापासून मराठा उद्योजक सारथी ही आपली MUS म्हणून हा एक ग्रुप आहे, याच्यामध्ये मी लास्ट 1 इयरपासून कार्यरत आहे. तिथून मला कस्टमरांची चांगली साथ मिळाली आहे. आपले मराठा बांधव जे इथे कळंबोलीमध्ये आहेत, कामोठ्यामध्ये आहेत, पनवेलमध्ये आहेत, इवन वाशीपर्यंत असे सर्व मराठी बांधव माझ्याशी जोडले गेलेले आहेत.
जर आपल्या ग्राहकांना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल, आपलं प्रॉडक्ट ट्राय करायचं असेल, तर आपला ॲड्रेस आहे cake corner, opposite Bharat gas agency, sector 1, Kalamboli. आपल्या दोन ब्रँचेस आहेत. एक भारत गॅस नाक्यावरती कळंबोलीमध्ये आहे आणि दुसरी जोसेफ स्कूलच्या इथे कळंबोलीमध्येच आहे, सेक्टर 3मध्ये. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9115553000. आपल्याकडे होम डिलिव्हरी सर्व्हिससुद्धा अवेलेबल आहे. कळंबोली, कामोठे, रोडपाली तसेच पनवेलपासून घेऊन वाशीपर्यंत आपण होम डिलिव्हरी सर्व्हिस देतो.
हाय एज्युकेशन घेतलेलं आहे आणि केक शॉपसारख्या अशा उद्योगामध्ये आपण आहात.
माझं सर्वांना असं म्हणणं आहे की सर्वप्रथम तुम्ही शिक्षण घ्या. जर कुणाला परिस्थितीमुळे शिक्षण घेता नसेल आलं तर त्यात वाईट मानू नका, पण तुम्ही स्वतःचा बिझनेस चालू करा. काही का होईना, चहाच्या टपरीपासून तुम्ही जेव्हा चालू कराल, कोणतीही असं समजू नका की मी हे काम कसं करू, ते काम कसं करू. आपली मराठी माणसं इथे कमी पडतात की अरे मी चहाच कसा बनवू, मी मार्केटिंगच कसं करू, मला नाही जमणार, मी लाजणार. तर तुम्ही अजिबात ही गोष्ट मनामध्ये बाळगू नका. कोणतंही काम छोटं नसतं, त्यातून आपण उद्या एक ना एक दिवस मोठे होणार आहोत. सो तुम्ही बिझनेस करा, बिझनेस लाईनला या. तुम्ही असा नका विचार करू की मी इंजिनिअरिंग केलं आहे तर मी केक शॉप कसं टाकू. जे कराल ते मनापासून करा. एक छोट्या गोष्टीपासून चालू करा. फक्त तुमचं सातत्य, तुमचा प्रयत्न, तुमची जिद्द यावर सर्व आहे आणि सगळ्यात मेन तुमची आवड. मग तुम्ही कोणताही बिझनेस करा, तुम्ही यशस्वी व्हाल.
ही होती आपल्या MUS present महा बिझनेस या कार्यक्रमातील यशस्वी उद्योजिका अभिलाषा जाधव मॅडम यांची मुलाखत. मॅडम, महासंघर्ष न्यूजकडून आपल्या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.